मित्रांनो बघू शकता, आज गिराईक शुभम जगधने पाटलाकडे आलो होतो आणि त्यांनी त्यांच्याकडून आज जवळजवळ 4 म्हशी खरेदी केल्या आहेत एकदम क्वालिटी आणि शेतकऱ्याचा फेटा घालून सत्कार करण्यात आले. शेतकरी कुठून आला आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तोपर्यंत चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि एकदम क्वालिटीच्या म्हशी त्यांनी आज शुभम जगधने पाटलाकडून खरेदी केलेल्या आहेत. नमस्कार शुभम भाऊ,
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम. बोला भाऊ, आज आपल्याकडे यांचा परिचय घ्या, सांगा दादा.
कुठून आले दादा आपल्याकडे शेतकरी?
मानवत, मानवत, परभणी, परभणी जिल्हा.
परभणीवरून आलेत का दादा?
हां हां.
काय खरेदी केल्या आपण बाजारात आज?
म्हशी खरेदी केल्या, चार खरेदी केल्या.
किती घेतल्यात? 4 म्हशी खरेदी केल्यात का?
हो.
शुभम भाऊ, व्यवहार कसा झालाय?
आता संपूर्ण व्यवहार एकदम व्यवस्थित झाले. व्यवहार कसा वाटला तुम्हाला आपला?
व्यवहार चांगला वाटला,
आता काय भावाने म्हशी घेतल्या तुम्ही सांगा डिटेल.
व्यवस्थित भेटल्या. पुढच्या वेळेस बी आम्ही येणार आहे शुक्रवारी.
हां हां हां.
हां
तर
आता भरपूर दिवसाचे माझ्या कॉन्टॅक्ट मध्ये ते होते, तर आज बाजारात त्यांचं येणं झालं.
हां हां.
आले तर आपण अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोलीत खात्रीशीर 4 म्हशी त्यांना दिलेल्या आहेत व्यवस्थित.
4 म्हशी दिलेल्या आहेत का?
एक म्हैस यांची, यांचा परिचय घ्या.
नमस्कार दादा, काय नाव म्हणले आपलं?
नमस्कार नमस्कार. डॉक्टर सुनील वैरागर.
सुनील वैरागर. तर आपली एक म्हैस दिली का त्यांना?
हो,
म्हशी कशा ताज्या आहेत का? म्हणजे ताज्या आहेत.
ताज्या आहे, ताज्या. चाऱ्याची बोली, दुधाची बोली, अंगाची बोली, सडाची बोली आणि व्यवहार एकदम व्यवस्थित करून दिलेला आहे. शेतकऱ्याचं समाधान होईल अशा पद्धतीने व्यवहार करून दिलेला आहे.
दादा समाधान झालं आहे का तुमचं?
हा ठीक आहे सर.
झालेल्या व्यवहारात तुम्ही खुश आहेत का?
चालेल.
आता या म्हशी पाहिला आपण जवळपास 150-200 म्हशी पाहिल्या, त्याच्यातून 4 म्हशी चॉईस केल्या.
हा ना, हां.
तुमच्या मनाजोगी व्यवहार केले का?
पसंतीनं
तुम्ही सांगता त्या किमतीला व्यवहार केले का?
बरोबर
आता येणारे शेतकरी माझ्याकडे खरेदीसाठी आले पाहिजे का?
येतील ना.
आता तुमचं समाधान झालेलं आहे का झालेल्या व्यवहारात?
झालं झालं म्हणतो भेटे बांधल्यावर.
आता 4 लोक तुम्ही पाठवून देता का आमच्याकडे खरेदीसाठी?
नाही, आम्हीच येऊन 4ला 40 घेऊन येऊ.
हे बघू शकता शेतकऱ्याचं समाधान झालेलं आहे मित्रांनो. आणि अशाच प्रकारे जर अंगा सडाच्या दुधाच्या बोलीत म्हशी पाहिजे असतील तर आपण दिलेल्या नंबरवरून संपर्क करून येऊ शकता.
आमचा ग्रुप
खात्रीशीर म्हशी देऊ तुम्हाला आपण.
तर दादा म्हशी दाखवा आम्हाला एकदा.
बघा ना संपूर्ण म्हशी बघा काय किमती झाल्या ते पण विचारा.
ही शुभम भाऊ खाली झालेली आहे का?
आता ही म्हैस खाली झालेली, ही केवढ्याला घेतली आपण?
हां
16.
1.16 घेत.
ही म्हैस घेतली 1,16,000ला.
हां हां
ही म्हैस घेतलेली 98,000 रुपयाला.
98,000.
हां.
ही म्हैस घेतलेली 1,35,000 रुपयाला.
नाही नाही, ही
ही 1.35ची आहे आणि ही केवढ्याची आहे?
1.16.
1 1 8 1 8.
नाही, ही 1.8, 1.8.
ही 1,08,000 रुपयाला ही म्हैस घेतलेली.
अच्छा, टोटल 4 म्हशींची खरेदी केली.
हां
हो, टोटल 4 म्हशी दिलेल्या आहेत
एकच शेतकऱ्यांनी घेतल्यात का आपण?
हां हां.
हो, एकच.
एक आहे.
एकाच एकाच.
एकच शेत.
आता यांचं जवळपास आहे ना दादा 50 म्हशीचं प्लॅनिंग आहे.
हां हां.
आता 4 म्हशी आपल्या कोण शॅम्पलसाठी चालवलेल्या आहेत. आता त्यांची बँकेची फाईल वगैरे मंजूर झालेली आहे. आता त्यांचं नवीनच गोट्याची ओपनिंग होती तर 4 म्हशी दिल्यात. आता इथून पुढच्या म्हशी पण आपल्याकडून खात्रीशीर घेणार आहेत ते.
पहिले काही म्हशी वगैरे आपल्याकडे आहे
पहिले आहे ना आमच्याकडे.
पहिल्याकडे.
आहे का?
आहे ना.
पहिले 3 म्हशी होत्या गोट्यात त्यांच्या, आता जवळपास 50 म्हशीचं प्लॅनिंग आहे.
मित्रांनो बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी त्यांनी घोडेगाव बाजारातून खरेदी केलेल्या आहेत. आणि जर अशाच प्रकारे तुम्हाला बाजारातील म्हशी खरेदी करायची असेल तर नक्कीच बाजारात या आणि शुभम भाऊचा मी नंबर देतो, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून आला तर कुठल्याही प्रकारची तुम्हाला अडचण येणार नाही. शुभम भाऊ तुमचा नंबर सांगा.
माझा नंबर 7823850332, राहणार घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
चालतंय दादा.
म्हशीची क्वालिटी तुम्ही बघू शकता. म्हशीचे ठेके एकदम क्वालिटीच्या म्हशी आहेत सर्व. मित्रांनो, शेतकरी परभणीवरून इथे येऊन म्हशी खरेदी करतात. खूप क्वालिटीच्या म्हशी आपल्या बाजारात विक्रीसाठी उपलब्ध असतात. तुम्हाला अशा प्रकारे सर्व जर म्हशी पाहिजे असतील, तुम्ही बाजारात येऊन खरेदी करू शकता.